नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका आणि आज आहे
छान आहे. हं. इकडे.
सो आम्ही आता ऑलमोस्ट पोहोचायला आलो आहे. इथून आठ किलोमीटर आहे अजून.
अमरापूर गाव ना?
अमरापूर गावात आहोत सध्या. इकडून फक्त आठ किलोमीटर, आता सेवन किलोमीटरवरती असं झालं.
श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस हा, अमरापूर आहे, बरोबर. अहो.
नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका आणि आज आहे रविवार. सो आम्ही आलेलो आहोत मिनी वृंदावनला, जे आहे Palghar मध्ये. विरारपासून अगदीच जवळ आहे, एक दीड तासावरती. आणि ह्याच्याने ट्रेनने कसं यायचं तो मार्ग आम्ही नक्कीच थोड्या वेळामध्ये सांगू. सो स्टेट येऊन बघूया mini vrindavan कसं आहे. जस्ट इथून पाच मिनिटावर आहे. पाच मिनिटापूर्वीच आपण थांबलो.
तो गाव कोणता?
गाव गाव गावाचं नाव आता सध्या हा तर गल्लर रे म्हणून गाव आहे.
शूट करायला अलाउड नाहीये बाळा.
कसं काय इतकं तर.
मिनी वृंदावनला यायला कोणतीही एंट्री फी फीज नाही आहे आणि पार्किंग चार्जेस पण नाही आहेत. आम्ही मस्त फ्रीमध्ये आमची टू व्हीलर पार्क करून मिनी विन mini vrindavan एक्सप्लोअर करायला निघालेलो आहोत. सो इकडे जे आहे ते डोनेशन काउंटर होतं. जर का आपल्याला डोनेशन द्यायचं असेल तर आपण डोनेशनही देऊ शकतो. आणि हे आहे राधाकृष्णाचे मंदिर.
Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
सारे जग को तूने बनाया, हर कण कण को तूने सजाया।
दे मी तुझा फोटो काढ.
सारे जग को तूने बनाया, हर कण कण को तूने सजाया, अपनी बांसुरी के सुर से तूने प्रेम करना सिखाया।
माँ यशोदा का चांद है वो मुरलीधर, साथ भक्तों का न छोड़े वो पल भर। वृंदावन में बसने वाला नंद का लाला है। मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा,
इधर देख, इधर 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 देखना, यहाँ आओ. तुम डर रहे कितना हो?
नंद के लाला मेरे कान्हा.
राधा के हो तुम्ही, मीरा के हो तुम्ही, राधा के हो तुम्ही, मीरा के हो तुम्ही, ओ जगत पालनहार मेरे मन में बसते तुम्ही।
जब पड़े मुश्किल में हम सीधे चले आते हो तुम, कठिनाइयाँ कैसी भी हो जड़ से मिटा देते हो तुम।
काय माहिती खायचं बोलतो, कसं खातात काय माहिती.
तुम ही सबके हो दुलारे, तुमसे ही हर काम। मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा,
इकडे.
वजन टाकतात.
मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, नंद के लाला मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा।
सो मिनी वृंदावनची ट्रिप आमची खूप खरंच खूप छान झालेली आहे. आणि आता तुम्हाला आम्ही तर गेलेलो टू व्हीलरने, जर का तुम्हाला जायचं असेल लोकल ट्रान्सपोर्टने तर तुम्ही Palghar स्टेशनला जाऊन वाडाची बस पकडायची आहे आणि वाडाच्या बसने हमरापूर फाट्यावर उतरायचं आहे आणि मग तिकडून तुम्हाला शेअरिंग ऑटो किंवा टॅक्सी मिळेल, म्हणजे ज्या इको वगैरे असतात त्या मिळतील. ते लोक तुम्हाला डायरेक्टली मंदिराच्या इथे सोडतील. सो मिनी वृंदावनची ट्रिप फॅमिलीसाठी खरंच खूप वर्थ आहे. फक्त जास्त चालायला वगैरे नसेल जमत तर आपल्याला तिकडच्या इलेक्ट्रिक व्हेकल घ्यावी लागेल. आणि आतमध्ये खूप फिरायला आहे, तर फिरून वगैरे खूप भूक वगैरे लागते, तहान लागते. सो पाणी आणि थोडंसं काहीतरी स्नॅक्स घेऊन जा, म्हणजे भूक लागली तरी काहीतरी खाता येईल पटकन. कारण की जे खायला आहे ते डायरेक्टली एक्झिटला आहे. सो आतमध्ये तुम्हाला काही खाण्याचे ऑप्शन मिळणार नाहीत, सो खायला घेऊन जा. सो हा व्लॉग इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.